The Indian news तत्पर आपल्या हक्कांसाठी या न्यूज चॅनलवर आपलं स्वागत आहे. आजची सर्वात मोठी बातमी येत आहे तिरोडा शहरातून, जिथे महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाचे प्रणेते आदरणीय भंते विनाचार्य आणि भिक्षू संघ यांचे आगमन येत्या 21 सप्टेंबर 2025 रोजी होणार आहे. या विशेष प्रसंगी तिरोडा येथे एक भव्य धम्मध्वज रॅली आणि धम्मदेशना कार्यक्रमाचे भव्य आयोजन करण्यात आले आहे. हा कार्यक्रम रविवार दिनांक 21 सप्टेंबरला सकाळी 10 वाजता शहीद मिश्रा शाळेच्या प्रांगणात तिरोडा येथे होणार आहे. विशेष म्हणजे या कार्यक्रमात महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायक विकास राजा यांचे प्रबोधनात्मक कव्वाली सादरीकरण देखील होणार आहे, जे उपस्थितांना धम्माच्या मार्गावर प्रेरणा देईल. महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन समिती तिरोडा यांच्या वतीने सर्व धम्मबंधू, बौद्ध उपासक उपासिका, तालुक्यातील बुद्धिस्ट संस्था आणि विहार समितीच्या पदाधिकारी व सदस्यांना या ऐतिहासिक कार्यक्रमात सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले आहे. आयोजकांनी सर्वांना स्वयंस्फूर्तीने सहभागी होऊन आपल्या अस्मितेच्या लढ्यात सामील होण्याची विनंती केली आहे. तर तिरोडा येथील या धम्ममय वातावरणात सहभागी होण्यासाठी तयार व्हा. अधिक बातम्यांसाठी आपल्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.